नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता पोचलेलो आहोत अ, शिर्डीला आणि अ, आम्ही हॉटेल बुक केला होता. अ, छान असा हॉटेल आहे आणि आणि आता आम्ही अ, चाललेलो आहोत अ, दर्शनाला आणि दर्शन झालं की मग अ, आरती होणार आहे.
दर्शनाला. चला जाऊया.
आता वाजलेले आहेत अकरा आणि अ, आणि खूप छान असं अ, हॉटेल आम्हाला मिळालं इकडे शिर्डी शिर्डीला साईबाबा मंदिराच्या समोरचंच हे हॉटेल आहे एक्झॅक्ट. आणि दामिनीसुद्धा आहे.
चल बाबू.
हॅलो. आणि अ, खूपच इथे थंडी आहे शिर्डीला. आणि तुम्हाला तर मी अ, इकडचं अ, हॉटेलचं बाहेरचं परिसर दाखवते.
When star falls into the sky, the summer.
आणि अ, मी पहिल्यांदा चाललेली आहे शिर्डीला. ह्याच्या आधी मी कधीच शिर्डीला केलेलं नाही आहे दर्शन. हे बघा, सगळीकडे त्यांनी असे पोस्टर लावले. नमस्कार, जय साई. आणि इकडे बघा,
या पटकन.
आणि खूप छान असं यांचं हॉटेलमध्ये खूप अ, भारी वाटलं, एकदम असं स्पेशियस हॉटेल आहे, छान वाटलं एकदम आणि आणि अ, एक एका अ, रात्रीचे पंधराशे रुपये आणि ए सी पण होती आणि मस्त हॉटेल होतं, क्लीन हॉटेल हॉटेल होतं
ते पकड जरा. ए सोड.
खूप मस्त होतं.
ना हो, खूप छान हॉटेल होतं ना.
हो हो, जाम भारी.
आणि मंदिराच्या समोरच आहोत आम्ही आणि लिफ्टमध्ये आम्ही उभे आहेत आता. आणि अ, हॉटेलचं मॅनेजमेंट पण खूप छान आहे.
चल बाबू.
ओम साई जय साई. हे रिसेप्शनला एक फोटो आहे छान असा साईबाबांचा. खूप छान तुमचं हॉटेल आहे. आणि अ, सगळीकडे असे यांनी फोटो लावलेले आहेत साईबाबांचे, खूप छान वाटलं. इथेच अटॅच यांचं रेस्टॉरंट सुद्धा आहे. रेस्टॉरंटमध्ये पण यांनी पोस्टर लावलेले आहेत साईबाबांचे. खूप छान असं पोस्टर सगळीकडे लावलेलं आहे. स्टाफ पण खूप छान आहे यांचा. आणि इथे एक मूर्ती लावलेली आहे, छान आहे असं यांचं. कधी तुम्ही आले तर इथे तुम्ही व्हिजिट करा.
या हॉटेलचं नाव आहे साई छत्र, साई छत्र रेस्टॉरंट. आणि इथे राहण्याची सुद्धा सोय आहे, खूप छान सोय आहे आणि हॉटेलच खूप भारी आहे. आणि आम्ही आता इथं नाश्ता करायला इथे आलेलो आहोत. Thank you. इकडे यांचं खालती खालच्या साईडला आहे. इथे इडली आणि अ, अप्पम खूपच फेमस आहे. खालच्या साईडला आहे बसायला. आम्ही आता वरतून डायरेक्ट खालती आलेलो आहोत. बघा. वाव बाबू.
काय होतं?
तर मंडळी, अ, आमचं दर्शन तर झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं.
हे साईबाबा बरोबर फोटो.
आतमध्ये एक कडुलिंबाचं झाड आहे, तिथे अ, बाबा विश्रांती करायचे आणि म्हणतात की ते पान गोड लागतं कडुलिंबाचं. तर आम्ही ती पानं पण घेऊन आलोय.
इकडे वाटतं, इकडे बाहेर आहे.
आणि अ, जप्त करतात इथे मोबाईल, म्हणजे लॉकरमध्ये ठेवतात, आतमध्ये मोबाईल नेऊ शकत नाही. तर त्यामुळे अ, मोबाईल तर आमचे बाहेरच होते. आणि दर्शन खूप छान झालं. आरती मिळाली, बाराची आरती असते, आरती मिळाली. आणि मग आता आम्ही चाललोय जेवायला. चला तर मग. तर मंडळी, भूक तर खूपच लागली आहे, पण इथून काहीतरी थोड्या अंतरावरच अन्नक्षेत्र आहे. आणि आता मला अ, दर्शन तर झालेलं आहे छान. अ, पहिल्यांदाच आलो शिर्डीला. आणि अ, अ, हे बघा बाबू बघा मस्ती करतोय आता. आणि ओम साई जय साई. आणि आम्ही इथे आता पोचलेलो आहोत. हे अन्नक्षेत्र आहे इथलं, प्रसाद आलाय आणि मस्त असं बाबांचं बाबांचा प्रसाद मिळणार आहे आता. सगळे लोक बोलतात की खूप छान असं जेवण असतं इथे आणि आज मला जेवायला मिळणार आहे. खूप दिवसांची इच्छा होती की शिर्डीला जाईन आणि जेवीन अन्न क्षेत्रामध्ये.
आम्ही इथे कुपन घ्यायला आलो कारण की खूपच गर्दी असते म्हणून लाईन लाईन खूपच मोठी आहे तिकडे म्हणून. आता आम्ही हे स्पेशल सिटिंगमधून मध्ये आम्ही कुपन घेतोय कारण की खूपच खूपच म्हणजे खूपच भूक लागली आम्हाला. पन्नास रुपये गर्दी असतेच असं गुड्डीचं म्हणणं आहे.
पण गर्दी जास्त आहे.
काय गुड्डी?
असतेच, पण आज कमी वाटतेय मला. तरी पण आम्ही स्पेशल मध्ये उभे राहिलो.
इथे नव्हतं तेव्हा, तू नाही तुम्ही आहे.
हे सगळं भरलेलं होतं मग. आता कमी आहे गर्दी, खूप कमी आहे.
आता आम्ही जेवायला बसतोय, आता येईल जेवण. कसं वाटतंय गुड्डी तुला जेवणाचं? कसं असतं जेवण?
एक नंबर जेवण असतं. मन तृप्त होतं जेवल्यावर.
बाबूला एक स्पेशल सिटिंग मध्ये असं मिळतं, नाहीतर ते साधं मध्ये कुठे अशी पूर्ण रांग असते ना,
रांगेत बसत.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline, I swear perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you were running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me.
Cause that's just perfect story. The star falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadline. I swear perfectly. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you were rolling for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you were rolling for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you were rolling for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you were rolling for me, but I managed for a story.
तर मंडळी, आम्ही इथे photo वगैरे थोडे काढले आणि खूपच छान असं अ, जेवण होतं.
Baby, don't be sorry for me.
प्रसाद खूप छान होता, महाप्रसाद. आणि आता आम्ही इथून निघतोय. आणि चला मंडळी, तर आम्ही चाललोय घरी आता.
आदेश.
आणि अ, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.